I आरक्षणाची मागणी आता तरी सरकारने जे काही वसुदा आणून दिलेला आहे त्यावरती दादानी काहीतरी सूचना दिलेल्या आहेत आणि ज्या काही मागण्या मान्य केल्या ते एका तासात जर जी आर काढला तर आम्ही मुंबई एका तासात खाली करू म्हणून हा दिलेला आहे आणि तेही शांततेत पण हा जी आर निघाल्यानंतर तुम्ही मुंबईकर आजपर्यंत कधी न बघितलेला जल्लोष दिसेल तुम्हाला पूर्ण रस्ते मुलाला नाही लाल झालेले दिसतील पण तो जी आर निघायपर्यंत आम्ही मागच्या वेळेस आमचं फक्त राजपत्र काढून फसवणूक केली होती सगळे सोयाचा करून आणि तो फसवणूक जर काही ना या फडणवीसांनी जर बदलून मराठ्यांच्या पारण्यात जर हे आरक्षण टाकलं तर मराठा समाज त्यांचा सगळंवर निघेल हे आम्ही आम्ही फडणवीस दोष करत नाही नक्कीच पण आम्ही तो आर काढा आम्हाला टिकलं ना आणि कुठले फसो आरक्षण नको आहे आणि दादा जोपर्यंत फायनल सांगत नाहीत तोपर्यंत आम्ही कसलाही जल्लोष करणार नाही गुलाल, गुलाल मराठ्यांचा मनोज दादा धन पाटला नेतृत्वाखाली हे जे उपोषण चालू होत आणि मराठवाड्यातल्या लोकांना पूर्णपणे न्याय मिळालेला आहे तर आमची सरकारला एक विनंती आहे औंदाने सातारा या लोकांचा सुद्धा शासन निर्णय लवकर हे गॅजेटेर लागू करावं हैदराबाद गॅजेटेर मुळे मराठवाड्यातल्या संपूर्ण मराठा समाजाला या ठिकाणी ओबीसीतून आरक्षण मिळणार आहे मराठवाड्या सारख्या मागास भागातल्या लोकांना शिक्षणाची आणि नोकरीची दालन खुली होणार आहेत त्यामुळं जास्तीत जास्त आत्महत्या मराठवाड्यामध्ये असल्यामुळं विदर्भ आणि मराठवाड्याप्रमाणे आता आमचा मराठा समाज त्या ठिकाणी येणार आहे शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये संधी मिळणार आहे त्यामुळं आम्ही मराठवाड्याच्या वतीनं जरा धरंगी पाटलांचे विशेष आभार मानतो कारण आमचा पहिल्यांदाच नेता अण्णासाहेब पटलाच्या नंतर मनोजराजे पाटील हा मराठा नेता आहे शिवाजी महाराजांतर मनोजराजे पाटील हा संपूर्ण महाराष्ट्र आणि बहुजन समाजाचा मराठा समाजाचा एक आमचा नेता आलेला आहे त्या आंदोलनामध्ये जरी सरकारने आम्हाला किती कोणीच प्रकार प्रकार कोणी पकडण्याचा प्रयत्न केला असला तरीही नवी मुंबई असो मुंबई असो तिथल्या ज्या रा, मराठा सेवकांनी हो किंवा मराठा आमची जी आमच्या ज्या असतील किंवा आम्हाला किंवा आम्हाला जे मदत केली असेल ते आम्ही आयुष्यभर विसरणार नाही कारण शेवटी ही पाणीपात सारखी आमच्या वेळ आणली होती सरकारने परंतु या आमच्या इथल्या सेवकांनी हो आम्हाला त्यांना आम्हाला आम्ही त्यांना शक्शी आनंद करतो सर्वांना हात जोडून अभिवादन करतो oh, oh, oh. सर्वांच्या